बघा, महाराष्ट्रामध्ये मराठ्याचं नेतृत्व म्हणून एक मराठा समाजाला एक नवीन नेता मनोज जरांगे पाटलांच्या रूपात मिळाला असं समाजाला वारंवार वाटायचं. आणि त्यामध्ये तरुण जे असतील मराठा समाजातील, हे तरुण सुद्धा त्यांच्या पाठीमागं हे खंबीरपणे सक्षम उभा होते. पण आता असं मध्ये काय घडलंय, त्यामुळं मराठ्यांनी मनोज जरांगे पाटलांना चांगला हाबाडा दिलाय. आपल्या ठिकाणी हाबाडाच म्हणता येईल, कारण मराठा समाजाचे एवढे बहुसंख्य लोक कधीच एका शक्तीच्या व्यक्तीच्या पाठीमाग कधी गेले नव्हते. पण मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून ते नेतृत्व कौशल्य त्याच्यामध्ये होतं, ते पाठीमागं लोक होतेही. पण आता नेमकं असं काय घडलंय, त्यामुळं हेच लोक, हेच नेते मंडळी मनोज जरांगेला कंटाळले आणि या लोकांनी एक नवीन निर्णय घेतलाय. तो निर्णय म्हणजेच जरांगे पाटलाला एक मोठा हबाडा म्हणा किंवा आडाळा म्हणा. बघा, आपल्याला आज याच विषयावरती बोलायचं मित्रांनो. आता मस्साजोग येथील सरपंच देशमुख यांच्या हत्येनंतर एक महाराष्ट्रामध्ये एक मराठ्याचा नेता म्हणून सुरेश धस यांनी एक महत्वाची भूमिका बजावली होती आणि त्यावेळेस मनोज जरांगे कुठेतरी बॅकफुटले गेलेत की काय असंही होतं. पण त्यावेळेस धसांनी नेहमी मनोज जरांगे यांचा उल्लेख हा दैवत म्हणून केला आणि त्यावेळेस जी मराठा पॉवर आहे, मराठा जे आहेत ते पूर्णपणे आपल्या बाजूने त्यांनी उभा केले. कारण तो मुद्दा त्यांनी विधानसभेत गाजवला, तो मुद्दा त्यांनी विधानसभेमध्ये प्रकर्षाने मांडला होता आणि हाच मुद्दा नेमकं सगळा चेहरा मोहरा बदलला. कारण एक वेळ अशी होती महाराष्ट्रामधील राजकारणामध्ये, विधानसभेमध्ये मराठा उमेदवार दिल्यामुळं त्या ठिकाणी आपल्या अजून काही मनुष्यबळ वाढलं असतं. आता फक्त एकटे धस लढलेत, त्यावेळेस अजून एक आपले दहा पंधरा आमदार असले असते तर त्यावेळेस ह्या सर्वांनी एक शक्तीने लढले असते. पण तो निर्णय जरांगे पाटलांनी पहाटेच फिरवला आणि आम्ही या निवडणुकीमधून माघार घेतो हे त्यांनी सांगितलं. आणि त्यावेळेस कुठंतरी मराठा समाजातील काही लोक आहेत हे त्यावेळेस नाराज झाले, कारण लोकसभेच्या वेळेस गणित वेगळे होते, विधानसभेला गणित वेगळे, नेमकं साध्य करायचं काय हेच माहिती नाही आणि ते नेतृत्व दिशाहीन होऊ लागलं. आणि या सगळ्या गोष्टीमुळं मराठा समाजातील तरुणांना एक गोष्ट कळून चुकली की आपण ज्यांच्या पाठीमागे पालखी वाहत आहोत पण त्यांचे जे बदलते निर्णय आहेत, आज आता आंदोलन चालू करू, आंदोलन चालू होतं, हे आंदोलन बंदी होतं, उपोषण चालू, उपोषण बंद, नेमकं साध्य काय करायचं, नेमकं मिळवायचे काय, आणि ते जे मिळवायचे आहे ते मिळाल्यानंतर आपल्याला काय फायदा होणार आहे हे सुद्धा महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो.
भावनेच्या आहारी जाऊन ह्या गोष्टी विचार करण्याच्या नाहीत. ज्या गोष्टी संविधानिक आहेत त्या गोष्टी प्रकर्षाने समाजाला मिळाल्या पाहिजेत, त्या गोष्टी शासनाने द्यायचा प्रयत्न केलेला आहे. पण जर ओबीसी मध्ये जर पूर्ण संवर्ग हा गेला तर जी मर्यादा ओबीसीची आहे ती मर्यादा राहणार नाही, पहिली गोष्ट. आणि त्यामध्ये असा बहुसंख्य समाज हा जाईल आणि त्यावेळेस हा बहुसंख्य समाज त्यामध्ये गेला तर नेमका फायदा भेटणार कोणाला? आणि जे आपलं हक्काचं आरक्षण होतं ई डब्ल्यू एस, ते यावेळेस निघालं, ते निघाल्यानंतर त्याचा फायदा नेमका कोणाला झाला हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. ई डब्ल्यू एस मध्ये यावेळेस सगळ्यात जास्त कुठल्या कुठले लोक लागलेत हे तुम्हाला चांगलं माहिती आहे नोकरीला. नेमकं हे दिशा, हे नेतृत्व जे आहे हे नेतृत्व कुठेतरी समाजाला नडलंय. आणि त्यानंतर ज्या बदलत्या भूमिका ह्या सगळ्याला गो लोक त्रास त्रासून गेले आणि त्यानंतर जो निर्णय समाजाने घेतला. आता पूर्वी काय व्हायचं, जरांगे पाटील म्हणते ती पूर्व दिशा, त्याच्या पाठीमागे हे सगळे क्रांती मोर्चे असतील, हे आज चोवीस ते पंचवीस जे संघटना मराठ्यांच्या आहेत ते पूर्णपणे एक हाती पाठीमागे पाटलांच्या होत्या. कारण या संघटनाच्या मधील जे लोक आहेत हेच लोक, हेच तरुण, हेच कार्यकर्ते पाटलांच्या पाठीमागे हे खंबीरपणे उभा होते. त्यामुळं एवढं मोठं भयानक असं रुद्र हे आंदोलन महाराष्ट्रामध्ये छेडलं गेलं होतं. मग नेमकं आता ह्या पाटलाच्या बदलत्या भूमिकेमुळे एकीकडे मस्साजोगचे सरपंच धनंजय संतोष देशमुख यांची हत्या होते आणि त्यावेळेसच महाराष्ट्राने विनंती केली, पाटील तुमचं आता जे उपोषण आहे तुम्ही थांबवा, कारण आता मुद्दा महत्वाचा आहे. तरीही पाटलांनी आपलं उपोषण चालू केलं. मग यातून नेमकं साध्य काय झालं? जो वड इकडे होता तो वड तिकडे गेला का एका इकडे राहिला, म्हणजे लोक डायव्हर्ट झाले आणि याच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपोषण साध्य झालं नाही किंवा इकडे हे साध्य झालं नाही. नेमकं अर्ध्या अर्ध्या गोष्टी होऊन गेल्या मित्रांनो. आणि ज्या गोष्टी महाराष्ट्राच्या हिताला बाधक आहेत त्या गोष्टी प्रकर्षाने होऊ लागल्या. कारण आता मुळामध्ये मागणी ही मराठ्यांची होती आरक्षणाची, आरक्षण मराठ्यांना हवंय, आरक्षण मराठ्यांना भेटलं पाहिजे हे मागणी होती. पण पाटलाने धर्मावर आरक्षण मागायला सुरुवात केली, ते म्हणजे मुस्लिम बांधवांना तुम्ही आरक्षण द्या. म्हणजे नेमकं आपलं आंदोलन होतं कुठलं, आपलं आंदोलन चाललंय कुठं? बघा, शासन कोणतंही असो, शासनासोबत वाटाघाटी करून शासनासोबत खांद्याला खांदा लावून यातून पर्याय काहीतरी काढला पाहिजे, बाकी फक्त बाईट देऊन शासनाविरोधामध्ये बोलून साध्य काही होत नाही. कारण शासनाला सोबत घेऊन, शासनाच्या खांद्याला खांदा लावून, मीटिंग्स घेऊन, यातून बैठका बसवून यातून कुठला मार्ग निघतोय का, किंवा कुठल्या गोष्टी आपण मराठ्यांना लागू करू शकतो का, ह्या सगळ्या गोष्टीचा जो लेखाजोखा आहे याच्या माध्यमातून करावा लागतो आणि तो एक नवीन मार्ग बाहेर काढावा लागतो. पण हा मार्ग निघालाच नाही, कारण पाटलांची भूमिका ही सरकारच्या विरोधामध्ये हे कायमची होती. पण आपल्या भाषणातून आतापर्यंत त्यांनी शरद पवारांविषयी कधी काही बोलले नाहीत, हे मात्र विशेष आहे. मग आता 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 अशी कुठली वेळ आलेली आहे मित्रांनो, बघा महाराष्ट्रातील जे सगळे अखंड मोर्चे होते, मराठा मुक्ती मोर्चा असेल, मराठा मूक मोर्चा असेल, मराठा महासंघ असेल, अखिल भारतीय मराठा महासंघ असेल, ह्या सगळ्या संघटना ज्या आहेत ह्या संघटना एकत्र येऊन यांनी एक निर्णय घेतला. ज्या ज्या ठिकाणी जरांगे पाटलाचं जास्त वर्चस्व आहे, नगर आहे, कोल्हापूर असेल किंवा परभणी असेल, या ठिकाणी यांच्या बैठका लागल्या. कारण काय, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनातील गर्दी होती ती गर्दी ह्या संघटनांची होती, त्यामुळं त्या ठिकाणी त्यांनी बैठकी लावल्या, मिटिंग्स लावल्या, पण त्या कुठल्याही बैठकीला कुठल्याही मिटिंगला जरांगे पाटलांना आमंत्रण देण्यात आलं नाही. त्या ठिकाणी जरांगे पाटलांना बोलवण्यात आलं नाही. जरी करून महाराष्ट्रामधील ह्या आंदोलनामध्ये एक नवीन वळण जरांगे पाटलांनी आणायचा प्रयत्न केला, पण तरीही त्यांना या लोकांना डावललं. या ठिकाणी त्यांना न बोलवता तेथील पदाधिकारी असतील यांच्यासोबत त्यांनी बैठका लावल्या, मिटिंग्स घेतल्या. मग याच्या माध्यमातून बाहेर जे पसरू लागल्या गोष्टी वाऱ्यासारख्या त्या कुठल्या होत्या की जरांगे पाटलांना मराठ्यांनी वाऱ्यावर सोडलं. बातम्या तुम्हाला सांगतो, जरांगे पाटलांना हाबाडा दाखवला, जरांगे पाटलांना झटक्यात जमिनीवर आणलं, जरांगे पाटलाची आता वाट लागणार, पाटलांना अटक होणार, या अशा बातम्या ह्या न्यूजला येऊ लागल्या. मग नेमकं मित्रांनो इथं झालंय काय मॅटर, कारण मराठा महासंघ जो आहे, मराठा मुक्ती मोर्चा जो आहे, मूक मोर्चा, ह्या सगळ्यांची मुळात मागणी होती ते म्हणजे आरक्षणाची. त्यामुळं आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये भयानक असे मूक मोर्चे निघाले. हे मूक मोर्चे असे होते, त्याची नोंद जगामध्ये सुद्धा घेतली गेली रेकॉर्ड्समध्ये. असे मोर्चे त्यामध्ये कुठलेही कधीही दंगा झाला नाही, काय झाला नाही. आणि ह्या मोर्चांनी आपल्याला हवं तशा तरी मागण्या टप्प्याटप्प्याने पूर्ण करून घेतल्यात, नाकारता येत नाही. ह्या मोर्चाचीच फलश्रुती म्हणजे मराठ्यांना ई डब्ल्यू एस आरक्षण मिळालं, त्यांना ई सी बी सी मिळालं होतं ते गेलं, परत त्यांना ई डब्ल्यू एस हे कायम आपल्या हक्काने त्यांना आरक्षण मिळालं, ते पण ह्याच मूक मोर्चामुळे ते मिळालेलं आरक्षण आहे. आणि ते टिकलंही आरक्षण. <clears throat> महाविकास आघाडी असो किंवा युती असो, ह्या दोन्हीही सरकारच्या मध्ये आरक्षण टिकलं गेलं आणि ते आरक्षणही आता गेलंय. आणि जरांगे पाटलाच्या ज्या भूमिका बदलते आहे ती बदलत्या भूमिकेला खरंच लोक कंटाळलेत. लोकांनी या ठिकाणी सांगितलंय जरांगे पाटलांना आमचा विरोध नाही, आमच्या दोघांची मागणी ही सारखीच आहे, पण मागण्याची पद्धत ही वेगळी आहे. जरांगे पाटलांची मागणी मागायची पद्धत वेगळी आहे आणि ह्या मोर्चांची मागणी मागायची पद्धत ही वेगळी आहे.
प्रत्येक गोष्टी ही उपोषणानं मिळू शकत नाही मित्रांनो. काही गोष्टीला कॉम्प्रोमाइज करावं लागतं, काही गोष्टीमध्ये समाजाचं हितही बघावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टी बघून आपली मागणी लावून धरावी लागते आणि ज्यावेळेस आपण अशी ही मागणी लावून धरतो त्यावेळेस त्या मागणीला सुद्धा एक विशेष असं महत्त्व त्या ठिकाणी येतं. मग या ठिकाणी ज्योती मेटे असतील किंवा अनेक जे मराठा नेते आहेत त्यांचं प्रकर्षाने एकच मत होतं की आम्ही पाटलांच्या विरोधामध्ये नाहोत, आम्ही पाटलासोबत आहोत, फक्त आमचा मार्ग आम्ही वेगळा निवडला आहे, तो म्हणजे हे आरक्षणाच्या बाबतीमध्ये. कारण सरकारच्या विरोधामध्ये जाऊन आपल्याला असं कुठलं पाऊल उचलता कामा नये, त्यामुळं सरकार हे गोचीमध्ये येईल आणि आपला जो प्रश्न आहे प्रश्न हा असाच भरकटत राहील. त्यामुळं प्रकर्षानं या लोकांनी हे मराठे मराठा जे मोर्चे आहेत, असे महाराष्ट्रातील मराठा संघटना ज्या आहेत, ज्या संघटना आरक्षणावरती काम करतील, ह्या सर्व संघटना या ठिकाणी एकवटून जरांगे पाटलांना विश्वासामध्ये न घेता, त्यांचा विचारही न करता त्या बैठका लावत आहेत. आणि नंतर यानंतर महाराष्ट्रामध्ये परत मूकमोर्चे चालू होतील, मूकमोर्चे असतील, मोर्चे असतील, आंदोलन असतील ते मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये. पण आता यानंतर उपोषण होणार का हा एक मोठा प्रश्न पडतो, कारण तो प्रयत्न पाटलांनी केला होता पण त्या ठिकाणी म्हणावा असा त्यांना रिस्पॉन्स आला नाही, त्यामुळं परत हे उपोषण गणलंय असं या ठिकाणी समाजापर्यंत मेसेज गेला. आणि आता भविष्यामध्ये संतोष देशमुख यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या हत्येच्या जी मागणी लावून धरली आहे ते सुरेश धस असतील किंवा अनेक नेते असतील, ह्या सर्वांच्या पाठीमागं प्रकर्षाने मराठा समाज हा पाठीमागं आहे. कारण लोकांना एक गोष्ट कळली, जर आपले तर विधानसभेला काही आमदार असले असते तर आपण आज ही लढाई मोठ्या प्रमाणामध्ये जिंकू शकलो असतो. फक्त आरक्षण मिळणं यासाठी आमदारची गरज नसते मित्रांनो. काही आपल्या समाजाच्या ह्या मूलभूत गरजा असतात, काही हक्क असतात, काही गोष्टी असतात, त्याकरता आपल्याला त्या गोष्टी मागून भांडून घ्याव्या लागतात, त्याकरता आपलंही मनुष्यबळ त्यामध्ये असावं लागतं. आता सरकारमध्ये मराठा नेते असे आहेत असं नाही, आता ही शासनामध्ये मराठा नेते आहेत, तेही चांगलं काम करत आहेत, त्यांना पण सहानुभूती आहे या सर्व गोष्टीबरोबर. मग नेमकं जरांगे पाटीलला या मुद्द्यापासून भरकटावाची कामं चालू आहेत का, किंवा जरांगे पाटलांना लोकांनी आपल्या कार्यक्रमाला न बोलवता, बैठकीला न बोलवता त्यांना हवाडा दाखवलाय का? तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा आणि एक लाईक करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.